हो सत्य मर्यादा प्रेमाचा रथ चालला बाबाचा. सत्य मर्यादा प्रेमाचा रथ चालला बाबाचा. रथ चालला बाबाचा, रथ चालला बाबाचा. सत्य मर्यादा प्रेमाचा रथ चालला बाबाचा. सत्य मर्यादा प्रेमाचा रथ चालला बाबाचा. रथ चालला बाबाचा, रथ चालला बाबाचा. सत्य मर्यादा प्रेमाचा रथ चालला बाबाचा. सत्य मर्यादा प्रेमाचा रथ चालला बाबाचा.
मग किती बयाल माणूस ग मी. माझी पत्नी घरामध्ये विनंती करत आहे आणि मी म्हणतो का माझी पत्नी गेली असेल, होऊ शकते. आता सांगितलं तर होतच हवनाला जाशील म्हणून, पण काही जरी हे तर घरीच दिसते. शिला, ए शिला,
कारी भारी बाय सख्या साजना प्राणनाथा राया माय, मला कशाला आवाज दिलं रायाव?
शाबास.
काय झालं हो ओरडायला?
हो मग
काय हो?
पंधरा दिवस झाले मी कार्यक्रमावर आहो.
हो कार्यक्रमावर हा पंधरा दिवसापासून.
आठ दिवस झाले मी घरी आलो नाही.
हा नाही, काय सांगितलं?
मी तुला सांगितलं होतं ते मांडणवरून वसंत अडकण्याचा आपल्याला फोन आला आणि मी त्याचा एक मित्र आहो.
हो कोण आला? तुम्ही त्यांचे मित्र.
मित्र आपल्या घरी किती दोन तीन वेळा आले.
हो हो आले होते.
त्यांनी सांगितलं होतं का दादा माझ्या घरी नववा हवन आहे, आल्याशिवाय राहायचं नाही.
राहायचं नाही.
मग मला सांग, मी तुला का म्हटलं होतं शिला माझं जर घरी येणं झालं नाही तर हवनाला गेल्या बिगर राहू नको.
काय हो? नाही मग तुमचं घरी येणं झालं नाही, त्यांना शब्द कोणी दिला होता हो?
तर मला सांग, तू हवनाला गेलीस, हा शिंगार कोठी म्हणते
काय नाही जाणार. कोटी म्हणजे हा शिंगार आम्हा बायांची फॅशनच आहे.
असं म्हणजे शिंगार करा, घरात राहा आणि मग का करा झोपा.
हो हो, मग नाही तर का झोपा काढायचे. नवऱ्याची कमाई आली तर खन्ना खन्ना उडवायची,
शाबास, याले म्हणते बायको नवऱ्याची कमाई आणि खन खन खायची आणि एखादा कार्यक्रम असला तर
नाही जायचं.
दोन हजार चौदा पासून आपल्या घरी मार्ग मी
हो मार्ग आहे. अवा त्या मार्गाला जाऊ जाऊ आणि तिथे चर्चा बैठकीत जाऊ जाऊ, हवन कार्यात जाऊ जाऊ मला खूप आता बोर वाटते हो.
बोर झालीस.
हो बोर झाली.
वा रे वा, मग नवऱ्यापासूनही बोर झाली असतील ना?
अव तसं नाही, अव जाऊ जाऊ माझे पाय दुखतात हो, ऊन लागते, मी कशी जाऊ?
शाबास, बरोबर आहे. तुम्ही चर्चा बैठकीला जाता, हवनाला जाता ना, तुमचे पाय पोट दुखत असतील ना?
हो
नाही यायचे नाही दुखत. आणि तू एक दुखते.
अव गेली असती.
ए
काय
तुला काही वाटतं?
काय वाटते?
अरे दोन तास झाले मी तुला आवाज मारत आहो.
हो आवाज मारतात काय रिकामी नव्हती. घरामध्ये तेवढे मोठे भांडे पडून होते, घरातले काम करत होते. तुम्ही माणसाला काय वा घरी उठलं का सुटलं? आम्हा बायला रंगारंगीचे काम असतात.
एवढूशी नाही चालू सांगा ना, तर तुम्हीच पहा. आणि चौदा वर्षापासून सेवक आहो मी आणि माझ्या घरी अंधार पहा. दोन तास झाले मी या दरवाजामध्ये उभा आहो, पण गिलासभर पाण्याला नाही विचार.
पाहिले पाण्या काय पाहुणे नाही बा तुम्ही इथं तुम्हाला पाण्याला विचारू. एवढी ताण लागली कुंडाजवळ जा, एक ग्लास पाणी पिऊन या.
मात्र मेरी बायको पुढच्या वर्षी इले उभा करतो, हिच्या चुनाव चिन्हावर लक्ष देऊन बरोबर प्रचंड बहुमताने विजय कर माझ्या घरात राहील. तुला अक्कल आहे?
काय किंवा अक्कल
अगं आई वाराणसीवर काय म्हणलं होतं बाबाजी तुझीला?
काय म्हणलं होतं?
पती हा माझा
परमेश्वर
आहे आणि मी तुझा का हो? भातावर भाजी म्हणा. मी तुझा का हो? बंडीची उभारी.
काय पागल बिगल झाले का?
मी तुझा का हो? पाणी देवाचा पाईप. असे लावून ते असे लावून.
जसं तोंडाला येतं तसं नका बोलू. हा नाही पागल, तुम्हाला गोटे मारते मी.
तुला अक्कल आहे? अरे आज या मार्गाचा सेवा कमी, चार लोक मला मान सन्मान देतात, चार लोकांना मी मार्गदर्शन करतो आणि आज माझी पत्नी तू हेकळ वागशील तर का म्हणतील?
हो
आज तू या पद्धतीने वागलीस तर ह्या बाकीच्या उद्या पाहिजे बसतील या तरुण भाजून खाते.
अवा तुम्हाला एवढंच महत्वाचं काम होता, तुम्ही का नाही गेले चर्चा बैठकीत किंवा हवन कार्याला मला पाठवता तर
अगं मी तुला सांगितलं होतं माझा नाही जाणार होणार ग, मला कार्यक्रम आहे.
काय व? हो
पण एवढा राग.
उठलं का सुटलं तुमचे कार्यक्रम राहता. एक दिवस बायकोसोबत बोलायला वेळ नाही तुम्हाला, काही नाही, नुसतं कार्यक्रमावर जाता.
ए बैताळे, अरे या बाबानं मला योग दिला, त्या बाबांनी मला योग दिला म्हणून मी कार्यक्रम करतो, नाहीतर कोण कोणाला ओळखत होत?
काय बापा बापा,
वसंत भाऊ सर्व शोध हा योग या ठिकाणी यायचा होता म्हणून आपल्या भेटी गाठी झाल्या, नाही तर तुम्ही मला ओळखता का? मी कुठला आणि तुम्ही कुठचे, बरोबर? पण हा योग भगवंताचा. आपण हे असा राग बरा नव्हे, बायको मारल्यानं सुधरत नाही.
काय हो, काय करा गो? हम्म, मग कशा सुधारते?
त्याच्यासाठी आपला या मार्गात जीवन जगायचं. तू चौदा वर्षापासून या मार्गाची सेविका आहे, पण तुझ्यात बदल नाही झाला ग.
हो आहे. कसला बदल?
आज तू ही पद्धत वापरत असेल तर उद्या आमच्या आया बहिणी कशा वागतात?
अहो मला एक गोष्ट सांगा, मी गेली असती हवनाला, अहो दोनशे रुपये रोजी आहे निंदाची, मग मी निंदा करायला जाऊ?
अरे निंदाला जा, वणी कर, सर्व काही कर, पण भगवंतासाठी थोडीशी तर वेळ दे.
हो. कसला वेळ वा? दिवसभर वावरात जाऊन मरा, संध्याकाळी आलं तर चुलीत जाऊन मरा.
हा,
मी थकून बागून जाते, संध्याकाळी रात्री झोपते.
म्हणजे साऱ्या झाला कामाचे काम हिच्याकडे दिले आहेत. तुम्ही एक काम करा, उद्यापासून नाही का कोणत्याच काम नको करा, तिने बोलवत जा.
बाबा तुम्हाला काय आहे? उठलं का सुटलं सकाळी हातावर मंदिर घेता आणि पांड्यालाच गोष्टी खपायला जाता.
ए
आयती तिकडून आलं का देवाचं ताट मागता. तुम्हाला काय हाय?
ए ऐकत का?
काय ऐकतो?
अग राग कशाचा आला तुला ग,
नाही
अग काय गुन्हा
मस्त होय,
अग काय गुन्हा अग माझा झाला ग, राग कशाचा आला तुला ग, राग कशाचा आला तुला.
मला नका सांगू.
माझा झाला काय गुन्हा माझा झाला, राग कशाचा आला तुला, राग कशाचा आला तुला. काय गुन्हा माझा झाला, काय गुन्हा माझा झाला, ए राग कशाचा आला तुला ग, कशाचा आला तुला.
उगाच सांगताय व.
माझा झाला माझा झाला, राग कशाचा आला तुला, राग कशाचा आला तुला.
आई वो, अहो दुखतंय ना, हात सोडा ना व.
पाय
आई ग,
माई पायातली तरमस्तकात जाते, पण का करू, मी बाबाचा सेवक आहे. आज मी तुला दोन थापड्या मारल्या तर उद्या शेवट मध्ये अरे रे त्या उमेश शाहीरनं बायकोला मारलं मारलं, घरातल्या घरात मारलं, बदनामी कोणाची होईल? माझी आणि तुझी. पण आई शिला, आपण या मार्गाचे सेवक आहोत.
काय हो? हो आहोत ना.
अगं आज सकाळपासून माझ्या पोटामध्ये चहाचा घुट नाही.
नाही ना.
काही घरामध्ये केलं असेल तर दे ना ग.
काय केलं असेल? काय तुमच्यासाठी रिकामी नव्हती आतापर्यंत स्वयंपाक व्हायचा आहे. हॉटेलमध्ये जा ना, दहा रुपयाचे भजे खाऊन या.
का हसता बाया इकडे माया जीवाच्या गती होऊन राहिल्या. सकाळपासून बायको दारामध्ये आलो तर बायको पाणी घ्या घुट भरते आणि जेवायला मागत आपल्या हाताने भजे खावायला जा म्हणते. अरे तुम्हाला उद्या आपल्या नवऱ्याला असंच ए
काय नाही देणार हो मी.
नाही देणार? पाय बरं, विचार कर बरं.
हो चांगला विचार केला तुम्ही, पक्का विचार केला.
अगं या मानव धर्मासारखा दुसरा धर्म नाही, लक्षात ठेव. हा परमात्मा मार्ग मोठा सुंदर आहे.
हो
याच्यात माणूस तरला तर साऱ्या गोष्टी मिळाल्या आणि हा जर नाही मिळाला तर समजा सारं वाया गेल्याशिवाय राहणार नाही.
नाही
काय म्हणतो?
काय हो
अगं रेशमाच्या रेखानी आणि लाल काळ्या धाग्यानी, अगं रेशमाच्या रेखानी आणि लाल काळ्या धाग्यानी कर्ण कुटी नक्षीदार काढीला,
बापरे.
हात नका लावू माझ्या कर्णकुटी नक्षीदार काढीला, हात नका लावू माझ्या साडीला. रेशमाच्या रेखाने लाल काळ्या धाग्याने, रेशमाच्या रेखाने लाल काळ्या धाग्याने नक्षीदार कर्णकुटी वेढीला, हात नका लावू माझ्या साडीला, कर्णकुटी नक्षीदार वेढीला, हात नका लावू माझ्या साडीला.
रेशमाच्या रेखानी लाल काळ्या धाग्यानी, रेशमाच्या रेखानी लाल काळ्या धाग्यानी, कर्नाटकी नक्षीदामी काढीला, हात नका लावू माझ्या साडीला, कर्नाटकी नक्षीदामी काढीला, हात नका लावू माझ्या.
रेशमाच्या रेखाने लाल काळ्या धाग्याने, रेशमाच्या रेखाने लाल काळ्या धाग्याने, कर्णकुटी नक्षीदार वेढीला, हात नका लावू माझ्या साडीला.
बापरे,
पोटात तर एक एक येते का, पण का करू विचार मध्ये ह्या मार्गातच येते.
खूप पस्ताव येते ना तुम्हाला.
बाबा नसतो केलो का नाही हे बायको तर बरं झालं असता, पण या चार चौकात माझी बदनामी नसती झाली.
अवे जायची बदनामी वा, मी म्हणून तुमच्या घरी टिकून राहिली, माझ्या जागी दुसरी असती तर उठून पळाली असती.
सांगा माणूस एवढा वाईट आहो का जी? वाईट आहो का जी? अगं
विचार करा, काळ्या काळ्या माणसाला गोरी गोरी बायको भेटली,
अरे हो ना, हे भाग्य आहे ना, एवढी सुंदर मला बायको मिळाली, पण नुसतं पाहिल्यानं होत नाही ना.
मग काय केल्यानं होते?
नुसतं नव का म्हणते ते माहिती आहे तुम्हाला, मनात नाही नांदना नवऱ्यावर वदी नाही झालं पाहिजे ना. म्हणून ह्या रागतम सोडून दे आणि माझी गोष्ट
हो मी नाही ऐकत तुमची गोष्ट, कायची गोष्ट होय मी ऐकणार
आहे. आग वागू नको आटान आणि कार्य करू थाटान, या मार्गात जीवन जगाचा आहे. आग वागू नको आठान आणि कार्य करू थाटान, गरज आहे या नियमाची, न सत्य मर्यादा प्रेमाची, गरज आहे या नियमाची, सत्य मर्यादा ग प्रेमाची.
बापरे,
वागू नको आटान, कार्य करू थाटान, वागू नको आटान, कार्य करू थाटान, गरज आहे या नियमाची, सत्य मर्यादा प्रेमाची, गरज आहे या नियमाची, सत्य मर्यादा प्रेमाची. वागू नको आटान आणि कार्य करू थाटान, गरज आहे या नियमाची, सत्य मर्यादा प्रेमाची, गरज आहे या नियमाची, सत्य मर्यादा प्रेमाची. वागू नको आटान, कार्य करू थाटान, वागू नको आटान, कार्य करू थाटान, गरज आहे या नियमाची, सत्य मर्यादा प्रेमाची, गरज आहे या नियमाची, सत्य मर्यादा प्रेमाची.
काय हो?
अगं वागू नको आटान आणि कार्य करू थाटान, गरज आहे या नियमाची, आणि सत्य मर्यादा ग प्रेमाची.
मी वागीना, मी नाही करणार. हो हो,
आहे का नाही बाळा? तुम्ही खरं सांगा, खरं आहे का ना खोटा? गरज कायची आहे? हा? पाय माझी बाई भात ना भाजीची म्हणते. अरे या मानव धर्मामध्ये गरज कशाची आहे?
कशाची
अरे बाबा जर चार तत्व तीन शब्द पाच नियमाचा आराखडा दिला कशासाठी? या जीवनाला सुखी करण्यासाठी.
कशासाठी ते यावं?
आणि हे तत्व शब्दच नाही तुला समजले, मग जीवन जगून काय अर्थ?
तुम्ही समजा तुमचा तत्व शब्द आणि कोणता विचार तुमच्या खोपड्यात आता तुम्हीच लक्षात घ्या.
मीच घेऊ म्हणजे मीच करत राहू कार्यक्रमात, तू काहीच नाही करशील.
हो, मी काहीच नाही करणार.
ए बैताड, अगं या संसाराचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही.
हो, होईल तुमचा संसार.
उद्या आपल्यावर दुःख आलं तर आपण मासळीसारखे.